नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा आज संपलेली आहे, बारावीची सुद्धा बोर्डाची परीक्षा संपलेली आहे आणि आता वेध लागलेले आहेत इयत्ता दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या निकालांचे. मित्रांनो, या वर्षी इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा निकाल लवकर लागणार आहे. दरवर्षी जर तुम्ही बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, बारावीचा निकाल लागतो मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात ऑनलाईन पद्धतीने इयत्ता दहावीचा निकाल लागतो. आणि ह्याच्या ज्या काही तुमच्या म्हणजे गुणपत्रिका ज्या आहेत, जो काही निकाल आहे त्या गुणपत्रिका आपण म्हणतो, तो रिझल्ट जो आहे तो प्रत्यक्ष स्वरूपामध्ये हार्ड कॉपी जी आहे ती शाळेमधून तुम्हाला जवळपास ती नंतर मिळते, जून महिन्याच्या एंडिंग पर्यंत वगैरे पंधरा एक जून पर्यंत मिळते. परंतु यावर्षी हा निकाल लवकर, तर का यावर्षी निकाल लवकर आहे, तर याची बरीच कारणं आहेत. तर याच्यातलं पहिलं कारण असं आहे, तारीख तर आपण बघूयात पण नेमकी कारणं काय ते समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता दहावीचा आणि इयत्ता दहावीची आणि बारावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी लवकर सुरू झाली. बारावीची बोर्डाची परीक्षा अकरा फेब्रुवारीला सुरू झाली आणि आता दहावीची बोर्डाची परीक्षा एकवीस फेब्रुवारीला. दरवर्षी दहावीची बोर्डाची परीक्षा एक मार्चला सुरू होते किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात, पण यावर्षी ती एकवीस फेब्रुवारीला सुरू झाली होती. त्यामुळे निकाल जो आहे तो यावर्षी लवकर होणार आहे. म्हणजे परीक्षा लवकर झाली त्यामुळे प्रश्नपत्रिका तपासणी जी आहे ती सुद्धा लवकर होणार आहे, लवकर प्रश्नपत्रिका तपासून होणार आहे. त्यानंतर दुसरा एक महत्वाचा मुद्दा, गेल्या काही वर्षांपासून जर आपण बघितलं, परीक्षा सुरू झाल्या आणि निकाल लागण्याच्या अगोदर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संप असतो बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या कारणांसाठी, पण यावर्षी अशा प्रकारचा कुठलाही संप नाहीये, त्यामुळे निकाल लवकर आहे. आणि हा निकाल लवकर म्हणजे कधी आहे बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर प्रत्यक्षात बातम्या जर बघितल्या तर इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो दहावी बारावीचा निकाल पंधरा मेच्या पूर्वी, मग याच्यातला दहावीचा कधी लागेल आणि बारावीचा कधी लागेल? बघा मित्रांनो, बारावीची परीक्षा जी लवकर होते त्याच्यामुळे इयत्ता बारावीचा निकाल तो दहा मेच्या आसपास लागेल आणि नंतर पंधरा मे पर्यंत दहावीचा निकाल लागेल. याच्यामध्ये आणखी काही गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या. निकाल लवकर लागल्यानंतर तुमची परीक्षा जी आहे, सॉरी अकरावीची जी ऍडमिशन प्रोसेस आहे ती पण लवकर होणार आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, उत्तरपत्रिका शाळेतच तपासणीचं शिक्षकांना बंधन, शिक्षकांना उत्तरपत्रिका तपासण्याचं बंधन शाळेतच तपासा असं सांगितलंय. कारण आताच मागची बातमी होती की दोन तीन दिवसापूर्वी की एका शिक्षिकेने पेपर तपासायला घरी नेलं आणि घरी आग लागली आणि आग लागल्यामुळे पेपर जळून खाक झाले. तर अशी सिच्युएशन येऊ शकते की पेपर बाहेर नेले तर गहाळ होणं, त्यामुळे मुलांचं नुकसान होऊ शकतं. म्हणून पेपर जे आहेत, उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या शाळेतच तपासायला शिक्षकांना बंधन केलंय. आणि त्यातल्या त्यात एका शिक्षकाला दररोज पस्तीस पेपर तपासण्याचं लक्ष, दररोजचं टार्गेट दिवसाचं की एका दिवसामध्ये तुमचे पस्तीस पेपर तपासून झालेच पाहिजे असं टार्गेट या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे टार्गेट दिलेले आहेत आणि अधिकारी जे आहेत ते फॉलोअप घेतात की बाबा पेपर तपासून झालेत का. त्यामुळे या वर्षीचा इयत्ता दहावीचा जो निकाल आहे ना तो लवकर लागणार आहे आणि बारावीचा सुद्धा निकाल लवकर. मग निकाल लवकर लागल्यामुळं इयत्ता दहावी आणि दहावीचा निकाल लवकर लागल्यामुळे अकरावीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती लवकर सुरू होईल आणि अकरावीचे जे वर्ग आहेत कॉलेज ते लवकर सुरू होणार आहे, हे सुद्धा समजून घ्या मित्रांनो. तर एकंदरीत निकालाच्या बाबतीतली ही अपडेट होते.
तर नक्कीच तुम्हाला ही अपडेट आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.